नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 29 मे 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. आपण ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या आजच्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलाय. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यानुसार आपण ह्या इम्पॉर्टंट लेवल दिलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता की वरच्या बाजूला आपण 49,475च्या आसपासची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला 49,050ची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती. आणि आज बँक निफ्टीनं आपल्या लेवलला किती परफेक्ट पद्धतीनं रिस्पेक्ट दिला हे तुमच्या लक्षात येईल. आज काय झालं, थोडंसं गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर आणखीन तेजी झाली. मात्र मी आधीच सांगितलं होतं की जोपर्यंत 49,475 किंवा 49,500 ह्या लेवल ब्रेक होत नाहीत तोपर्यंत आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळणार नाही. आणि आज प्रीमियम ग्रुपमध्ये सुद्धा सांगितलं होतं की जर सकाळच्या सत्रामध्ये मंदी झाली नाही तरच आज आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण डायरेक्ट प्रेडिक्ट करू शकत नाही की नाही आज आपल्याला तेजी होणारच नाही म्हणून, तर मग त्यावेळेला आपल्याला थोडंसं अशा पद्धतीनं सांगावं लागतं. आणि म्हणूनच मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं होतं की आज जर सकाळच्या सत्रामध्ये मंदी झाली नाही तरच आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. याचाच अर्थ असा होता की सकाळी मंदी झाली तर ती कंटिन्यू होऊ शकते. आणि तुम्ही बघू शकता की एकदा आपण वर गेलो, लगेच खाली आलो, नंतर जवळजवळ तास दीड तास आपण ही जी सेंटर लाईन होती याचा सपोर्ट घेतला. त्यानंतर त्या लेवलचाही ब्रेकडाऊन आपल्याला बघायला मिळाला. जवळजवळ आपण खालच्या इम्पॉर्टंट लेवलच्या जवळ आलो आणि मी तुम्हाला सांगितलं होतं जर वर ओपन होऊन खाली येत असेल तर हा जो भाग आहे हा सपोर्ट म्हणून काम करेल. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की इथे सपोर्ट म्हणून काम केला, परत इथे आल्यानंतर सपोर्ट म्हणून, म्हणजे हा एरिया सपोर्ट म्हणून काम करतो. आणि मी हेही सांगितलं होतं की त्याच्यानंतर एक बाउन्स येणार आणि त्या बाउन्स नंतर काय होईल ते तुम्हाला बघावं लागेल. तर तो बाउन्स सुद्धा आपल्याला बघायला मिळाला, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. ही जी आपण सेंटर लाईन दिलेली होती ह्या सेंटर लाईनचा रेझिस्टन्स घेतला गेला आणि पुन्हा खाली आलं. खाली आपल्या ह्या लेवल जवळच क्लोजिंग आपल्याला दिलेलं आहे. प्रत्यक्षातलं क्लोजिंग थोडंसं वर आहे, मात्र आपल्याला अगदी ते 142च्या आसपास आहे, म्हणजे साधारणपणे इथे कुठेतरी ते क्लोजिंग आहे. पण प्रत्यक्ष क्लोजिंग जरी वर असलं तरी चार्टवर आपल्याला खाली क्लोजिंग दिसते. आता तुम्हाला त्याची कारणं माहितीच आहेत. तर हे झालं कशा पद्धतीनं आज आपल्याला मुवमेंट झाली. आता आपल्याला बघायचं की उद्या कशा प्रकारे, उद्या बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी आहे, मग अशा वेळेला उद्या कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होऊ शकते हे आता समजून घ्यायचं आहे. त्यामुळे आज बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण करणार आहोत. मी सर्व इम्पॉर्टंट लेवल वगैरे काढून टाकल्यात आणि आता मी बँक निफ्टीचा चार्ट आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. आता जर तुम्ही इथे डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एक तेजी होत होती, मागचे 2-3 दिवस तेजी होत होती, आज आपल्याला थोडासा त्याला ब्रेक लागलेला दिसतोय आणि तो आवश्यक देखील असतो. कायम लक्षात ठेवा की वन वे जेव्हा मार्केट जात असतं तेव्हा रिस्क असते. मध्ये एकदा ज्या वेळेला अशा प्रकारे आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग येतं, म्हणजे आपल्याला कधीही जात असताना तेजी होत असताना सुद्धा थोडं तेजी झाली, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, परत थोडी तेजी झाली, परत प्रॉफिट, अशा पद्धतीनं जर मार्केट वर जात असेल तर आपल्याला रेफरन्स पॉइंट्स तयार होतात. म्हणजे आपल्याला समजा इथून खाली आलं, परत वर जायला लागलं, आपण इथे कुठेतरी खरेदी केलेलं असेल तर इथपर्यंत वर आलं, इतकं खाली जाऊन पुन्हा वर जायला लागलं, आपण काय करू शकतो, स्टॉप लॉस मग इथे सरकवू शकतो, ह्याच्या थोडासा खाली स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि पुन्हा वर जायला लागलं तर त्यावेळेला काय होईल, इथे वर गेलं, खाली आलं आणि इथून जेव्हा पुन्हा वर जायला लागेल, ह्या ठिकाणी जेव्हा येईल त्यावेळेला आपण काय करू शकतो, इथला स्टॉप लॉस आहे तो आपण इथे आणून खाली ठेवू शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला जर असं जर स्टेप बाय स्टेप मुवमेंट होत असेल तरच मग त्याच्यात आपल्याला काय होतं, नवीन रेफरन्स पॉईंट तयार होतात आणि त्याचा आपल्याला Trading साठी उपयोग होतो. तर आता आपल्याला लक्षात आलंय की ही जी तेजी झाली त्याच्यामध्ये आता थोडंसं खाली आलंय, काय होऊ शकतं तर त्याच्यामध्ये मी 2-3 रेफरन्स पॉईंट आपल्याला आता लक्षात ठेवायचे आहेत. पहिला रेफरन्स पॉईंट मी हा अनेक वेळा सांगतोय, हा रेफरन्स पॉईंट आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे. हा जो आपण म्हणू शकतो की एक रेझिस्टन्स होता आणि त्यानंतर सेलिंग आलं होतं, इथे ब्रेक करायचा प्रयत्न झाला मात्र फेल झालं. इथे आपण ब्रेक करून अजून टिकलोय, पण आता हे दोन्ही दिवस काय केलं, ह्या लेवलचा आपण सपोर्ट घेतलाय. ही लेवल कोणती आहे, 49,050. तुम्ही मागचे 3 दिवस सलग ऐकत असाल 49,050 ह्या लेवलचं सतत आपण ती कुठली ना कुठली तरी रेफरन्स लेवल म्हणून आपल्या जवळ येतेच आहे. तर त्या लेवलचं हे महत्व आहे, तर त्यामुळे तिथे सपोर्ट घेतलाय. आता उद्या जर समजा परत इथनं तेजी होऊन वर जायला लागलो तर काय होईल, मग तेजी कंटिन्यू होऊ शकते. आत्ता जे थोडंसं खाली येत आहे, मी आत्ताच तुम्हाला सांगतो की मार्केटमध्ये इलेक्शनचा रिझल्ट जो आहे तो 4 तारखेला आहे.
एक्झिट पोल आपल्याला 1 तारखेला कळतील, पण 1 तारखेला शनिवार आहे, त्यामुळे 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख मार्केटमध्ये खूप व्होलाटिलिटी होणार. तोपर्यंत मार्केटमध्ये एक वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट सुद्धा आपल्याला बघायला मिळणार. खरं बघितलं तर मार्केटमध्ये कधी प्रेडिक्शन करू नये, पण एक मोठी मुवमेंट आपल्याला नक्कीच येणाऱ्या काळात बघायला मिळणार आहे. त्यानंतर मग रिझल्ट लागल्यावर काय होईल, प्रॉफिट बुकिंग येईल का, त्याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की अशा मोठ्या मुवमेंटसाठी आपण कशा पद्धतीनं प्रिपेअर्ड राहू शकतो. तर त्याविषयी आपल्याला नक्कीच लवकरच या आठवड्यात आपल्याला तो व्हिडिओ बघायला मिळेल. तर आता ही लेवल लक्षात घ्या की ह्याच्या जर खाली यायला लागलं तर थोडंसं आपण आणखीन खाली जाऊ शकतो. आता किती खाली जाऊ शकतो ह्याच्यासाठी आपल्याला आणखीन एक टूल आहे ज्याचा आपण उपयोग करू शकतो. तर हा हाय बनला होता आणि ही तेजी कुठनं चालू झाली तर सध्या इथनं चालू झाली आहे. आपण इथनं पण घेऊ शकतो, बरोबर. पण सध्या आपल्याला काय झालंय, फ्रेश जी तेजी चालू झाली तो हा लो बनला आणि तेजी स्टार्ट झाली आहे. मग खाली येताना काय दिसतंय आपल्याला, 78.6% ची लेवल ब्रेक झालेलीच आहे आता आणि आपण त्याच्या जवळपास खाली येऊन क्लोजिंग दिलंय, बरोबर. आता इथे ज्या वेळेला होतं म्हणजे 49,200च्या खाली आलोय म्हणजे आपल्याला ही लेवल ब्रेक झाली. आता सपोर्ट कुठे आपल्याला, त्याच्या पुढची लेवल आहे 61.8%. ही लेवल कोणती आहे तर 48,828च्या आसपासची आहे. 48,828 लेवल लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही सुद्धा इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावून ह्या लेवल काढू शकता. आणि सगळ्यात खालची लेवल कुठली आहे जिथे सगळ्यात जास्त सपोर्ट घेतला जाऊ शकतो ती आहे 48,562ची. आपण असं समजूया की 48,500ची लेवल आहे. म्हणजे जर इथून थोडंसं आणखीन एकदा खाली येणार असेल या एक्सपायरी पर्यंत, कारण काय होतं आपल्याला माहिती आहे की जर एक उंच उडी मारायची असेल तर थोडं मागं यावं लागतं, जागेवरनंच आपल्याला उंच उडी मारता येत नाही, थोडं मागं चालत जायला लागतं आणि मग धावत येऊन आपण उंच उडी मारू शकतो. तसं मार्केटला जर आणखीन वर जायचं आहे तर थोडंसं मागं यायला लागेल आणि मग मार्केट जाऊ शकतं. कदाचित उद्याच जाईल, कदाचित उद्याच्या दिवस खाली येऊन जाईल, पण आपल्याला इलेक्शनच्या आधी एक रॅली, आणखीन एक तेजी मोठी मार्केटमध्ये बघायला मिळू शकते. तर खालच्या लेवल आता तुमच्या लक्षात आल्यात. तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे डेली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचं विश्लेषण करून झालेलं आहे. वर जात असेल तर आपल्याला लेवल आपण आता बघणारच आहोत. तर हे झालं बँक निफ्टीचं डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता उद्या काय होऊ शकतं हे थोडंसं आपण आता बघणार आहोत. त्यासाठी मी काय केलंय, उद्याचे इम्पॉर्टंट लेवल इथे काढलेले आहेत. आपल्याला आता इथे या लेवल्स दिसत आहेत. वरच्या बाजूला बघितलं तर 49,325च्या आसपास आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल बनवलेली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल परत बघा 49,050 आलेली आहे. दरवेळेला मागचे 2-3 दिवस जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला 49,050 हा आकडा कायम ऐकायला मिळत असेल. ह्याच्यामध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे 49,186च्या आसपास आपण सेंटर लाईन सुद्धा काढली आहे. काय होऊ शकतं, फ्लॅट ओपन झालं, इथेच ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि इथनं खाली जात असेल 49,050 किंवा अगदी 49,000ची लेवल <clears throat> इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथपासून 48,900 पर्यंत हा सगळा सपोर्ट झोन आहे. ओके, म्हणजे कुठपासून 49,050 ही लेवल पासून खाली 49,000 पर्यंत, म्हणजे हा जो 150 पॉईंटचा डिफरन्स दिसतोय तुम्हाला, हा 150 पॉईंटचा डिफरन्स आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. 48,900 ते 49,050 ह्या 150 पॉईंटमध्ये सपोर्ट म्हणून काम करणार. त्यामुळे उद्या कदाचित काय होऊ शकतं, थोडंसं खाली येऊ शकतं. खाली यायला लागलं याचा अर्थ लगेचच मोठं सेलिंग होईल असं सांगता येत नाही. इथे कुठेतरी पुन्हा एक छोटासा बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर जर खाली जायला लागलं तर मात्र खाली जात असताना आपल्याला 48,950, 48,850, 48,750 अशा तीन लेवल खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर हा एरिया आपल्यासाठी रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. म्हणजे असं होणार नाही की खाली ओपन झालं, वर चाललं आणि डायरेक्ट वरच गेलं, असं आपल्याला बघायला मिळणार नाहीये. तर त्याच्याऐवजी आपल्याला काय बघायला मिळू शकतं की इथून वर गेलं तर एकदा तरी खाली येणार आणि मग त्याच्यानंतर काय होईल, त्याच्यानंतर समजा पुन्हा वर जायला लागलं तर मग जाऊ शकतं. आणि जर पुन्हा वर जात असेल आणि 49,325 ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेक होत असेल तर मग काय होऊ शकतं, 49,425, 49,525 अशी दोन टार्गेट तर आपल्याला सहज बघायला मिळू शकतात. 49,525च्या वर सुद्धा टिकलं तर मग 49,625ला सुद्धा आपल्याला बँक निफ्टीची किंमत जाताना बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया बँक निफ्टीचं, आणि हे प्राइस ॲक्शननुसार केलं होतं, आता आपण ओपन इंटरेस्टनुसार बँक निफ्टीचं विश्लेषण करणार आहोत. त्यासाठी मी थोडं झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला सर्व लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील आणि त्याच्यासाठी आपण OI profile चालू करूया. OI profile चालू केल्यानंतर आपल्याला सर्व इम्पॉर्टंट लेवल आता चार्टवर दिसायला लागल्यात. तुम्ही बघू शकता हायेस्ट ओपन इंटरेस्ट जो आहे तो 50,000च्या कॉलला आहे. त्यामुळे 50,000 ही आपल्यासाठी सगळ्यात मोठी रेझिस्टन्स लेवल आहे. म्हणजे इथून वर जायला लागलं तर 50,000 ही रेझिस्टन्स लेवल आहे हे लक्षात ठेवायचं आहे. समजा इथून खाली यायला लागलं तर सगळ्यात मोठा सपोर्ट कुठे आहे, पुट रायटिंग कुठे झालंय, 48,000ला. बऱ्याच वेळेला आपल्याला काय दिसतं नॉर्मल केसमध्ये 1000 पॉईंट, म्हणजे इथे वर 50,000 झालंय तर 49,000ला सुद्धा एक मोठी लेवल दिसते, पण व्होलॅटिलिटी जास्त असणार आहे, इलेक्शनचा रिझल्ट आहे, तर त्यामुळे 2,000ची रेंज इथे तयार झालेली आपल्याला दिसते. म्हणजे एक गोष्ट क्लिअर आहे की खालच्या बाजूला लोकांना असं वाटतंय की ह्या एक्सपायरीला तरी 48,000 ही लेवल ब्रेक होणार नाही आणि वरच्या बाजूला असं वाटतंय की ह्या एक्सपायरीला तरी 50,000 ही लेवल ब्रेक होणार नाही आणि म्हणून इथे हायेस्ट ओपन इंटरेस्ट आपल्याला बघायला मिळतोय. सध्या आपण आहे तिथे जवळ बघायला गेलं तर आपल्या लक्षात येईल की 49,000ला आपल्याला सपोर्ट चांगला आहे.
रेझिस्टन्सच्या तुलनेमध्ये आपल्याला इथे सपोर्ट चांगला आहे आणि त्यामुळे काय होतं, 49,000ची लेवल सहजासहजी तशी तुटत नाही. आपण मागचे 2-3 दिवस बघतोय, खाली गेलं तरी पुन्हा आपण वर येतोय, तर त्यामुळे ती तुटत का नाहीये, तर तिथे सपोर्ट चांगला आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात आली असेल. वर जायला लागलं की ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स आहे सगळा. ओके, त्यामुळे उद्या जर गॅप अप ओपन झालं आणि वरच्या दिशेनं ब्रेकआउट यायला लागलं तर लक्षात ठेवा पुन्हा शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकते आणि ती शॉर्ट कव्हरिंग आपल्याला 49,500 49,600 पर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकते. मात्र तसं झालं नाही, 49,000ची लेवल खालच्या बाजूने तुटली तर ज्यांनी ज्यांनी ह्या एरियामध्ये सपोर्ट क्रिएट केलेला आहे म्हणजे पुट रायटिंग केलेलं आहे त्या सगळ्यांना लॉंग अनवाइंडिंग करावं लागेल आणि त्याच्यामुळे किंमत आणखीन खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं ओपन इंटरेस्ट प्रोफाईल. आता आपण काय करूया, चेंज इन ओपन इंटरेस्टनुसार बघूया. चेंज इन ओपन इंटरेस्टनुसार आपल्याला लक्षात येईल की थोडंसं ह्या बाजूला जर बघितलं तर तुम्ही निगेटिव्ह साईडला बघावं लागतं. आज काय काय झालंय बघा, आज तुम्हाला लक्षात येईल की सगळ्यात जास्त रेझिस्टन्स आज तयार झालेला आहे. हा सगळा जो रेझिस्टन्स आपल्याला दिसतोय हा आज तयार झालेला आहे. त्या मानानं सपोर्ट आपल्याला फारसा तयार झालेला दिसत नाहीये. बघा, सपोर्ट आपल्याला फारसा तयार झालेला, सपोर्ट एवढाच तयार झाला. रेझिस्टन्स जर बघितलं तर हा सगळा रेझिस्टन्स तयार झालेला आपल्याला दिसतोय, कारण हळूहळू हळूहळू आपल्याला मार्केटमध्ये किंमत खाली येत होती, त्यामुळे वरचे कॉल राईट झालेले आपल्याला दिसत आहेत. तर हे झालं कशा पद्धतीने. इथे जर बघितलं तर लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय. इथे खाली जर बघितलं तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग, शॉर्ट कव्हरिंगचं प्रमाण आज जास्त नव्हतं पण लॉंग अनवाइंडिंगचं प्रमाण आपल्याला जास्त दिसलंय. तर ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं OI प्रोफाईलनुसार आपण म्हणजे प्राइस ॲक्शननुसार सुद्धा बँक निफ्टीचं अनालिसिस केलं आणि OI डेटानुसार सुद्धा बँक निफ्टीचं अनालिसिस आपण केलं. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टी नंतर पुढचा जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी. तर निफ्टी 50चा चार्ट ओपन करूया. निफ्टी 50मध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. आज सुद्धा आपल्या लेवलला मार्केटमध्ये अतिशय चांगला रिस्पेक्ट बघायला मिळाला. तुम्ही आता उद्यासाठीचा जर विचार करणार असाल तर 22,975 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. 22,975 असू दे, 23,000 असू दे, हा आता आपल्यासाठी काय आहे, रेझिस्टन्स लेवल आहे. आणि खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल बघितली तर 22,850ची आहे. ह्या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण 22,916च्या आसपास एक सेंटर लाईन सुद्धा तयार केलेली आहे. बाकी विश्लेषण आपल्याला सेम आहे. जर फ्लॅट ओपन झालं, खाली जात असेल, 22,850 ची लेवल खालनं ब्रेक होत असेल तर मग खाली जात असताना 22,800, 22,750, 22,700 ह्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र इथून जर वर जात असेल तर वरचा एरिया सगळा आपल्यासाठी काय म्हणून ऍक्ट होणार आहे, रेझिस्टन्स. म्हणजे हा एरिया जसा रेझिस्टन्स आहे तसा हा एरिया सुद्धा रेझिस्टन्स आहे. त्यामुळे होणार काय, खाली ओपन झालं आणि वर जात असेल तर इथे कुठेतरी रेझिस्टन्स घेऊन एकदा तरी खाली येणार. त्याच्यानंतर काय होईल, त्याच्यानंतर पुन्हा जर वर जायला लागलं तर मग तेजी पण होऊ शकते, किंवा त्याच्यानंतर आणखीन जर खाली जायला लागलं तर मग मात्र आपल्याला मंदी बघायला मिळू शकते. तर ह्या गोष्टी आपल्याला थोड्याशा लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला फक्त दाखवतोय, तुम्ही काय करू शकता त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आज फिन निफ्टीमध्ये एक्सपायरी होती. फिन निफ्टी आपल्याला अतिशय साईडवेज मुवमेंट झालेली बघायला मिळाली. उद्यासाठी मी important level, target level, centre line सर्वचा इथे चार्ट दाखवतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. हे झालं फिन निफ्टी विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या शेवटच्या इंडेक्सची आता माहिती बघूया. इथे तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स दिसतोय. थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला या लेवल सगळ्या व्यवस्थित दिसायला लागतील. तर इथे तुम्हाला आता लेवल दिसत असतील, ऑलरेडी झूम केलेला आहे. तर हा सुद्धा पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल, वरच्या 3 टार्गेट, खालच्या 3 टार्गेट दिलेले आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि काही स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर झूम लेवल ॲडजस्ट करतो आणि मी तुमच्यासाठी काढलेले जे काही स्टॉक आहेत ते दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे तो आहे कोरोमंडल इंटरनॅशनल. कोरोमंडल इंटरनॅशनलमध्ये आपल्याला लक्षात येईल की अनेक दिवसांचं रेझिस्टन्स लेवल इथे तयार झालेली होती. बघा, ह्या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स झालेला दिसतोय. त्यानंतर एक सेलिंग झालं होतं, मग इथे अनेक डब्ल्यू पॅटर्न बनलेले तुम्हाला दिसणार आहेत. तर ह्या अशा अशा स्टेप वाईज जात असल्यामुळे आपल्याला फायदा काय होतो, मगाशी जसं सांगितलं की इथे तुम्हाला काय दिसतंय, ट्रिपल बॉटम पॅटर्न दिसतोय, डब्ल्यू पॅटर्नही दिसतोय. त्यानंतर तेजी झाली. पहिलं आपण काय केलं, स्टॉप लॉस ह्याच्या खाली ठेवला, मग आपल्याला स्टॉप लॉस ह्याच्या खाली ठेवता येईल. इथून हे होऊन वर जात असेल तर स्टॉप लॉस आपल्याला ह्याच्या खाली ठेवता येईल. आता इथे गेलं, खाली आलं, वर जातंय, आता आपण स्टॉप लॉस काय करू शकतो, ह्याच्या खाली ठेवू. म्हणजे हळूहळू आपण जर खरेदी केलं असेल तर हळूहळू आपल्याला स्टॉप लॉस वर सरकवता येतो. हा फायदा आपल्याला नक्कीच ह्याच्यामध्ये बघायला मिळतो. काय झालंय, ही जी लेवल आहे 1270च्या आसपासची, ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून मागचे अनेक दिवस अनेक महिने काम करते. आज अखेर आपल्याला काय झालंय, त्याचा ब्रेकआउट बघायला मिळालाय. काय होऊ शकतं, आता एक ब्रेकआउट तर मिळाला, कदाचित एक लेवल हाय लेवल आपल्याला बनेल.
त्यानंतर लेवल टेस्ट करायला आपण खाली येऊ शकतो आणि मग दोन शक्यता असतात. एक शक्यता काय असते, पुन्हा रिव्हर्सल होईल आणि मग आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळेल. असं झालं तर हा ब्रेकआउट आपण सस्टेनेबल किंवा टिकाऊ असं म्हणू शकतो. मात्र तसं झालं नाही, इथे लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि त्यानंतर पुन्हा खालीच जायला लागलं तर मग आपण काय म्हणणार, मग आपण म्हणणार की हा जो ब्रेकआउट आज आलेला दिसतोय हा फॉल्स ब्रेकआउट होता असं आपण म्हणतो. तर हा झाला पहिला स्टॉक कोरोमंडल इंटरनॅशनल. याच्यामध्ये आपल्याला काय झालंय की आपल्याला इथून ब्रेकआउट आलेला आहे. पुढचा स्टॉक बघूया आपण. या स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवरमध्ये तुम्हाला जर बघितलं, मी तुम्हाला थोडंसं आणखीन झूम करून दाखवतो व्यवस्थित, म्हणजे जर चार्ट तुम्हाला समजला तर मग त्यानुसार तुम्ही विश्लेषण करू शकता. इथे तुमच्या लक्षात येते की एक खूप चांगली तेजी बनली होती, त्यानंतर सध्या आपल्याला थोडं थोडं मार्केट खाली येताना दिसतंय. मात्र हे येत असताना ही जी ट्रेंड लाईन बनली आहे ही ट्रेंड लाईन आपल्याला आता ब्रेक होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. तुमच्या आता एक गोष्ट लक्षात येईल बघा, इकडनं अशी एक ट्रेंड लाईन आहे, खालून एक ट्रेंड लाईन आहे, ह्याच्यामुळे आपल्याला एक ट्रायंगल पॅटर्न तयार होतोय. सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न असं म्हणतात. जरी हा दिसायला सिमेट्रिकल नसला तरी म्हणताना याला सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न म्हणतात. आणि मागचे सलग 4-5 दिवस जर तुम्ही बघितलं तर ही लेवल ब्रेक करण्याचा आपण प्रयत्न केला होता. आता काय झालंय, ह्या ट्रायंगल पॅटर्नमध्ये जागाच शिल्लक नाहीये. उद्याच काय होणार आपल्याला, एक तर वरच्या दिशेनं किंवा आपल्याला खालच्या दिशेनं एक ब्रेकआउट आता उद्याच बघायला मिळणार. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर 1460 रुपयाच्या आसपास हा जो हाय बनलेला आहे मागच्या 5-6 दिवसाचा, हा मग जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. तर आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे जो आहे HDFC life. HDFC life अतिशय चांगली कंपनी आहे, इन्शुरन्समधली. HDFC ह्या ब्रँडचं त्याला नाव आहे. याच्यामध्ये खूप मोठं सेलिंग झालेलं होतं. आता काय झालंय बघा, त्यानंतर एक बाउन्स आला, पुन्हा थोडंसं सेलिंग झालं आणि आता पुन्हा बाउन्स येतोय. इथे डब्ल्यू पॅटर्न बनलाय आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा आज ब्रेकआउट देखील मिळालेला आहे. कंपनी अतिशय चांगली आहे, टॉपपासून बरीच खाली आलेली आहे, म्हणजे 640 650 रुपयापासून ती अगदी 540 530 रुपयापर्यंत 540 रुपयापर्यंत खाली आलेली होती, म्हणजे जवळजवळ 100 रुपयानं कमी झालं होतं. अशा वेळेला जर आपल्याला इथे संधी मिळते तर याच्यामध्ये जे गुंतवणूक करतात ते सुद्धा आणखीन बऱ्याच गोष्टीचं अनालिसिस करून याबाबत निर्णय घेऊ शकतात. तर इथे आपल्याला ब्रेकआउट आलेला दिसतोय. जर हा ब्रेकआउट टिकला तर मग 600 रुपयाच्या दिशेनं आपली वाटचाल होऊ शकते. स्टॉकचं नाव आहे HDFC life insurance. आता आपण शेवटच्या स्टॉककडे जाऊया. या स्टॉकचं नाव आहे DLF. DLF ह्या स्टॉकमध्ये जर आपण बघितलं तर स्टेप बाय स्टेप आपल्याला सेलिंग होताना दिसतंय. पहिल्यांदा सेलिंग झालं, बाउन्स आला, परत सेलिंग झालं, बाउन्स आला. प्रत्येक वेळेला काय होतंय, नवीन लो बनताना आपल्याला दिसतायत.
हाय मात्र काही बनत नाहीयेत, हाय खाली खाली बनत चाललेत, लो आपल्याला खाली खाली, म्हणजे आपण इथे काय म्हणू शकतो, लोअर लो लोअर हाईज असं फॉर्मेशन बनतंय. आणि हे जर कंटिन्यू झालं तर पुन्हा इथून खाली जात असताना म्हणजे 805 ते 810 ह्या दोन लेवल जे आहेत, ही 810ची लेवल आहे, ही 805ची आहे, ह्या दोन लेवलचं जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर आणखीन एक मोठं सेलिंग आपल्याला DLF या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला आजचं इंडेक्सचं ॲनालिसिस आणि स्टॉकचं ॲनालिसिस. तुम्हाला कसं वाटलं? जर हे ॲनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.